नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकावर दुसरी फवारणी कोणती आणि कधी करायला पाहिजे हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कपाशी पिकाची चांगली वाढ होण्यासाठी, फळधारणा चांगली होण्यासाठी या ठिकाणी मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडीपासून नियंत्रण मिळवण्यासाठी चांगल्या टॉनिक असेल, चांगलं कीटकनाशक घेण्याची गरज असते. यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. मित्रांनो, कपाशीला पंचवीस ते वीस ते पंचवीस दिवस झालेले असताना या ठिकाणी आपली पहिली फवारणी झालेली असणार. त्यानंतर आपण दुसरी फवारणी करायच्या तयारीत असतो. दुसरी फवारणीमध्ये आपण चांगल्या झाडांची वाढ होण्यासाठी, चांगले फुटवे फुटण्यासाठी, या ठिकाणी पिवळेपणा कमी होण्यासाठी या ठिकाणी मित्रांनो आपल्या शेतात जाऊन कपाशीचे चांगले निरीक्षण कर करणे गरजेचे असते. मित्रांनो या मित्रांनो मावा, थ्रिप्स, तुडतुडे यासाठी आपण यू पी एल कंपनीचे कीटकनाशक या ठिकाणी उलाला घेऊ शकता. यामुळे आपण रसशोषक किडीवर नियंत्रण मिळवू शकता. मित्रांनो, पावसाचे वातावरण असल्यामुळे आपण आपल्या यामध्ये फवारणी घेत असताना स्टिकर घ्यायचं आहे, जेणेकरून फवारणीमधील कीटकनाशक वाहून जाणार नाही. यामध्ये आपण टाटा बहार घेऊ शकता. या ठिकाणी आपण आपल्या झाडांची चांगली वाढ होण्यासाठी मदत होते, झाडांचा पिवळेपणा नाहीसा होतो. हे सर्व करत असताना शेतकरी मित्रांनो एक काळजी घेणे गरजेचे आहे. मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे पानाच्या खालच्या बाजूने असतात. यामुळे आपण फवारणी करताना त्याची काळजी घेणे गरजेचे असते. फवारणी शक्य झाल्यास पेट्रोल पंपाने करावी.